आपल्या घरामध्ये एखादी महिला गर्भवती असेल तर त्या वर्षी आपण गणपती बसवावा का? आणि उत्तर जर हो असेल तर गणपती विसर्जनाचे काय नियम आहेत, गणपती विसर्जन करावा की करू नये? तर बघा, आपल्या घरामध्ये एखादी महिला प्रेग्नेंट असेल म्हणजे तिला दिवस गेलेले असतील तरी पण आपण गणपती नक्की बसवू शकतो, त्याला कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे. बाकी देवपूजा जर आपण करत असू तर मग गणपती बसवायला कुठली अडचण आहे? नक्कीच तुम्ही गणपती बसवू शकता. फक्त गणपती उठवण्याच्या बाबतीत हा नियम आहे. समजा तुम्ही नवरा बायको आणि तुमचं एखादं मूल किंवा नवरा बायको असे तुम्ही दोघेच राहतात आणि तुम्ही गणेशोत्सव साजरा करत आहात, तर मग त्या महिलेच्या पतीने गणेश विसर्जन करायचं नसतं. मग त्या वर्षी तुम्ही गणपतीची मूर्ती तशीच तुमच्या घरामध्ये ठेवायची आणि पुढच्या वर्षी गणेशोत्सव साजरा कराल तेव्हा त्या वर्षीची नवीन गणेश मूर्ती आणि मागच्या वर्षी ठेवलेली जुनी गणेश मूर्ती अशा दोन्हीही मूर्ती तुम्ही विसर्जित करू शकता. पण तुम्ही एकत्रित कुटुंबात जर राहत असाल, तुमच्या